माऊली रामकृष्ण हरी. उन्हाचा तडाखा उन्हाळ्यापासून म्हणजे ग्रीष्म ऋतूपासून जर तुम्हाला म्हणजे त्रास होऊ नये असं वाटत असेल तर मी तुम्हाला काही नियम काही सांगणार आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये या गोष्टी जर पाळचाल, गरमीमध्ये या गोष्टी जर पाळचाल तर तुम्हाला उन्हाचा कसलाच त्रास होणार नाही. पूर्वीच्या काळी उन्हाळ्यामध्ये अशा गोष्टी करायला सांगायचे आजी आजोबा वयस्कर लोक, त्यामुळं उन्हाळा सुसह्य जायचा, उन्हाळा सुखकर जायचा. उन्हाळ्यामध्ये बघा, उन्हाळ्या दिवसामध्ये काय त्रास असतो असं जर तुम्हाला मी विचारलं, तुम्ही वेगवेगळे कमेंट करसाल. कमेंटमध्ये जास्तीत जास्त काय असतील सांगा. लघवीला आग, लघवीला जळजळ, लघवीला तिडका हे एक कारण तुम्ही सांगचाल, म्हणजे हे लक्षण दिसतं सांगचाल. फंगल इन्फेक्शनचा खूप भयंकर त्रास होतो हेही सांगचाल. घामोळ्याचा त्रास भयंकर असतो हे सांगचाल. उष्णतेचा, गरमीचा त्रास भयंकर असतो या गोष्टी सांगचाल. ह्या सर्व गोष्टी कमी करण्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बऱ्याच गोष्टी मी आपल्याला या व्हिडिओतून व्यक्त होणार आहे. या व्हिडिओतून वेगवेगळे घरगुती उपायसुद्धा सांगणार आहे आणि तुम्ही काय काय काळजी घ्यायची ते तुम्हाला सांगणार आहे. पूर्वीच्या काळी म्हणजे 150-200 वर्षापूर्वी एक झळवणीची आंघोळ करण्याची पद्धत, एक प्रथा आपल्याकडे होती. काय असते ही झळवणीची आंघोळ, काय त्याच्यामध्ये काय टाकावं लागतं? साधी सिंपल प्रोसेस असते. पूर्वीच्या काळी ही झळवणीची आंघोळ घरोघरी केली जायची, परंतु आता अधिकारवाणीने सांगणारं किंवा त्या गोष्टी माहिती असणारं अशी व्यक्ती राहिल्या नाही. त्यामुळे आपल्याला जुन्या गोष्टी, जुनं ते सोनं आपण सांगतो बघा, परंतु त्या गोष्टी आपल्याला सांगणारं आता कोण राहिलं नाही. जळवणीची आंघोळ कशी करायची तुम्हाला सांगतो. काय करायचं, आपली कळशी घ्यायची, कळशीमध्ये पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये कडुनिंबाची पानं साधारण 2 मूठ बसतील असं टाकायचं. एक चांगला कच्चा आंबा त्याच्यामध्ये टाकायचा, थोडी लस काढायची आणि टाकायचा. सकाळी 9 वाजता तो ठेवायचा उन्हामध्ये, वर झाकण ठेवायचं आणि नंतर संध्याकाळी 4 वाजता वरचं झाकण काढायचं. त्याच्यामध्ये होतं काय, पाणी गरम होतं, उन्हाळ्याचे दिवस पाणी गरम होणार आणि गरम झालेलं पाणी मग तो आंबा थोडासा बारीक होतो, शिकुडतो. कडुनिंबाच्या पाण्यातील जो काही गुणधर्म असतात ते पाण्यामध्ये उतरतात आणि हे आंघोळचं पाणी मग बाजूला काढायचं आणि मस्तपैकी त्या पाण्यानं आंघोळ करायची. हे जळवणीचं आंघोळ, हे जळवणीच्या कडुनिंबाच्या पानं आंब्याच्या पाण्याने युक्त ही आंघोळ करताय. आणि लावताना बघा कडुनिंबाची पानं अशा अंगाला कसा कसा चोळायची, जे काही घाम आहे आपला किंवा ज्या ठिकाणी घामोळे त्या ठिकाणी जे काही आंबा असतो तो आंब्याचा गर काढायचा आणि तो गर लावताय बघा, घामोळे चुटकीत गायब होतात. अत्यंत उत्कृष्ट एक जबरदस्त अशी गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. ती गोष्ट तुम्ही सर्व लोकांनी सर्वांपर्यंत सांगायची बरं का. आता कलिंगड खावं का हो? कलिंगड बघा, आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे काही फळं असतात, आंबा म्हणा, जांभूळ म्हणा, करवंद म्हणा, कलिंगड म्हणा, ताडगोळे म्हणा, ज्याच्यामध्ये रसाचा गुणधर्म भरपूर असतो, म्हणजे रसाचं प्रमाण जास्त असतं, असे फळं तुम्ही अवश्य सेवन करावेत. यामुळे होतं काय की शरीराचा दाह कमी होतो. आता आंब्यामध्ये पिकलेला आंबा असतो, हा आंबा दाह कमी करतो. पिकलेला आंबा तुमच्या शरीरातील उष्णता सुद्धा कमी करतो आणि हा आंबा खाल्ल्यानंतर थकवा, अशक्तपणा, कमजोरी याच्यासाठी सुद्धा भरपूर, कारण याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स, म्हणजे तुम्ही आता विटॅमिन, कॅल्शियम, पोटॅशियम किंवा मिनरल्स असा स्रोत जर बघितला तर आंब्यामध्ये मुबलक प्रमाणात त्या गोष्टी दिसून येतात. त्यामुळे तो पिकलेला आंबा हा तुम्ही सर्व लोकांनी अवश्य खावा, त्याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. कलिंगड बघा, आता कलिंगड तर मी तुम्हाला कलिंगडाबाबत सांगायचं म्हणलं तर उन्हाळ्यामध्ये कलिंगड मिळतात. आता 12 महिने कलिंगड तुम्ही मुंबई, पुणे किंवा बऱ्याच ठिकाणी गेलं तर 12 महिने कलिंगड दिसतात, हे चुकीचं आहे. ज्या वेळेला गरमी असेल त्याच वेळेला कलिंगड सेवन करावं असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. कलिंगड हे ज्या माता भगिनींना, गरोदर माता भगिनी आहेत, त्यांनी जास्त प्रमाणात किंवा थोडंसं कमीच किंवा तुम्ही सेवनच करू नये असं सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही म्हणताल असं कसं म्हणताय तुम्ही, कलिंगड तर हे थंड आहे, कलिंगड तर हे थंड आहे आणि तुम्ही सांगताय तुम्ही सेवन जास्त करू नका. पपई आम्ही समजू शकतो, पपई खाल्लं तर गरोदर मातेला त्रास होऊ शकतो, या गोष्टी आम्ही मान्य करू, परंतु कलिंगड खाल्लं तर कसं काय याही गोष्टी, परंतु कलिंगड म्हणजे जुनी लोकं सांगतात बघा, कलिंगड अतिप्रमाणात सेवन करू नये आणि सेवन केलं तर गर्भाला किंवा गरोदर मातेला थोडासा धोका सुद्धा होतो असं पूर्वीच्या काळीच्या लोकांचं म्हणणं आहे. तुम्ही गावाकडे जाऊन विचारा, तुम्हाला सांगतील, खरं खोटं त्याच ठिकाणी सिद्ध होऊन जाईल. आणि असं बऱ्याच गोष्टी असतात बघा, ज्या जुन्या गोष्टी त्या जुन्या गोष्टी, जुन्या परंपरा, या गोष्टी सर्वांपर्यंत सांगणं खूप गरजेचं असतं. तर सिंपल गोष्ट आहे, सुपारी खाल्ल्यामुळं भरपूर जर तुम्ही सुपारी चावून चावून खाताय तर थोडंसं बघा, सुपारी खाल्ल्यामुळं थोडेसे साईड इफेक्ट जाणवतात. साईड इफेक्ट जरा मध म्हणजे गुंगी येते बघा, तुम्ही सुपारी खाताना विचारा तर तुम्ही जास्त सुपारी खाल्लं तर असं मध येतो, भ्रम येतो, जरा असं गुंगी येते. अशा वेळेला त्याच्यावरती उतारा उतारा म्हणून कलिंगड खाण्याची पद्धत आहे, कलिंगड खाण्याची पद्धत आहे. तर कलिंगड तुम्ही अशा लोकांना अवश्य द्यावं, त्याचा त्यांना छान पद्धतीने 100% फायदा हा होणार आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टींचं वर्णन आपल्याला करता येतं. आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक पेय मी तुम्हाला सांगणार आहे. हे पेय जर तुम्ही पिताय तर उन्हाळ्याची आग, उन्हाळ्यामध्ये जी काही तगमग असते, उन्हाळ्यामध्ये जे काही त्रास असतो, हा त्रास तुम्हाला कमी होऊन जाईल. काय बरं पेय आहे, काय पेय आहे? पेय आहे साधं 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 पेय. काय याच्यामध्ये 1 कप दूध, 1 चमचा तूप आणि 1 चमचा खडीसाखर. असं तुम्ही जर सकाळी उठल्यानंतर दात घासल्यानंतर जर सेवन करताय तुम्हाला वेगवेगळ्या समस्या या दुधा तुपा खडीसाखरेमुळे होणार नाही. एक तर शरीरात उष्णता वाढणार नाही, शरीराची आग, शरीराची भगभग किंवा हातापायाची आग, हातापायाची जळजळ जर भयंकर प्रमाणात असेल तर सर्व त्रास हे कमी होऊन जातील. साधा सोपा उपाय माऊली तुम्हाला सर्व लोकांना सांगितलेला आहे. हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करा, त्याचा फायदा होणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर असं श्रम करू नये.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर घाम सुद्धा अंगातून जाता कामा नये. त्यामुळं आपण बघा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वेगवेगळी पेय पितो, लिंबू सरबत पितो, त्याच्यामध्ये आवर्जून मीठ टाकलं जातं, कारण आपल्या शरीरातून घाम गेल्यामुळं मिठाचं प्रमाण हे शरीरामध्ये कमी होतं. त्यामुळे आवर्जून थोडंसं मीठ अवश्य टाकावं लिंबू सरबताचा. लिंबू सरबताचा अतिरेक सुद्धा करू नका, हे तुम्हाला सांगेल. ताक हे दही थंड आहे की गरम आहे असे प्रश्न बरेच लोक विचारतात. माझं ऐकाल म्हणजे माझं सांगाल किंवा आयुर्वेदशास्त्र असं सांगतं की ताक हे जर जास्त प्रमाणात ज्यांना हातापायाची आग, हातापायाची जळजळ, चक्रा येत आहेत, गर्भिणी माता आहे किंवा उष्णतेचे त्रास आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्किनचे त्रास आहेत, अशा लोकांनी ताक हे पिऊ नये. ताक थोडंसं उष्ण गुणधर्माचं आहे, ही गोष्ट सर्वांपर्यंत सांगा बघा. नाही तर लोक बघा थोडंसं थंडी म्हणजे गरमी झाली की लोक म्हणतात चला आपण ताक पिऊया. ताकाची लाईनच्या लाईन म्हणजे ताक पिण्याकडे जास्त जास्त कल असतो. माझा व्हिडिओसुद्धा त्या दृष्टीने व्हायरल झालेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. या गोष्टी आहेत, या गोष्टी सांगणं खूप गरजेचं असतं. आता तुम्ही उन्हाळ्यामध्ये ज्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जातो बघा, मी 2 दिवसापूर्वी पाली साईडला गेलो होतो, तर मुद्दाम आवर्जून ज्या ठिकाणी झरं आहे, झऱ्याचं पाणी या उन्हाळ्याच्या दिवसात पिलात तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होत नाही. आणि झऱ्याचं पाणी प्यायला एकदम थंडगार लागतं, एकदम म्हणजे तुम्ही पिल्यानंतर जे काही समाधान मिळेल ते समाधान शब्दात व्यक्त करता येत नाही. इतकं थंड, इतकं शांत असं गुणधर्माचं पाणी, एकदम थंड आणि एकदम एकदम वेगळंच वाटतं. डोळ्यामध्ये पिल्या पिल्या एकदम गारवा निर्माण होतो. ते झऱ्याचं पाणी तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये दिवसामध्ये जर कुठे फिरायला गेलात आणि तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी झऱ्याचं पाणी मिळतं, त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं वाकडी वाट काढून तुम्ही अवश्य जा, तुम्ही थंड पाणी प्या, तुम्हाला तुमच्या वेगवेगळ्या समस्या या नक्कीच नक्कीच कमी होऊन जातील. म्हणजे साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी असतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा म्हणजे दुपारी झोपावं की न झोपावं असे प्रश्न मला बरेच लोक विचारतात. तर शास्त्रकारांनी आयुर्वेद शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की दुपारी ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अवश्य झोपावं, कारण जो काय आपल्या शरीराला थोडासा म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घाम जातो आणि थोडंसं अस्वस्थ होतो माणूस. तर दुपारी दिवसा जर तुम्ही झोपताय म्हणजे दुपारी झोपलं की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुपारी झोप सांगितलेली आहे. बाकीच्या पावसाळ्याच्या किंवा थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही झोपू नये, नाहीतर मग कफदोष वाढेल असंही सांगायला शास्त्रकार विसरले नाही. त्यामुळं तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही अवश्य झोपावं. झोपा सांगताय म्हणून तास तास दोन दोन तीन तीन तास झोपताय असं नाही, एक साधारण अर्धा तास अवश्य डुलका घ्यायला काहीच हरकत नाही. वयस्कर माणसांनी 12 महिने दुपारी थोडीशी डुलकी घेतली चालेल, परंतु जे काही तरुण वर्ग आहेत किंवा लहान मुलं आहेत त्यांनी थोडंसं दुपारी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मात्र अवश्य झोपावं, ही गोष्ट सर्वांपर्यंत सांगा बघा. साध्या सोप्या सिंपल गोष्टी असतात. या सिंपल गोष्टी जर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाळताय तर तुम्हाला त्रास कमी होऊन जाईल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सर्वात एक भयंकर त्रास कुठला असेल तर लघवीला इन्फेक्शन होणं, लघवीची आग, लघवीची जळजळ, लघवीला तिरका.
हा जो काय त्रास असतो, हा त्रास कमी करण्यासाठी एक मस्त छानपैकी उपाय सांगतो आणि व्हिडिओ हा शेवटापर्यंत देतो. तर उपाय काय आहे? उपाय साधा आहे, उपाय सोपा आहे. काय आहे? लघवीला आग, लघवीला जळजळ, लघवीला तिडका जर खूप मोठ्या प्रमाणात मारत असेल तर काय करायचं? आपण एक तांब्यावर पाणी गरम घ्या, 4 चमचे धनं त्याच्यामध्ये टाकायचं, कुटायचं, 4 चमचे जिरं कुटून टाकायचं. साधारण 2 ते 3 तास ठेवलं की वरचं झाकण काढायचं आणि ते पाणी गाळून घ्यायचं आणि एका बाटलीमध्ये किंवा तुम्ही एक एक वाटी सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र असे एक एक वाटी जर पिताय दिवसातून काही काळ, तर बघा तुमच्या लघवीची आग, लघवीचा जळजळ, लघवीला इन्फेक्शन किंवा लघवीला तिडका मारणं हा जो काय प्रकार असतो, किंवा किडनी थोडीशी म्हणजे किडनीला थोडासा उन्हाळ्या दिवसामध्ये गरमीमुळं त्रास होतो, तिडका मारतो, उष्णता वाढते, मुतखड्यामुळे सुद्धा उन्हाळ्या दिवसात मुतखडे सुद्धा भयंकर लोकांना असतात, तर हे सुद्धा त्रास या धन्या जिऱ्याच्या पाण्याने कमी होतात. तर या सिंपल गोष्टी, साध्या गोष्टी तुम्ही सर्वांपर्यंत सांगा. उन्हाळा सुखकर सुसह्य होण्यासाठी हे सर्व नियम तुम्ही पाळा. बाहेर जाताना उन्हाळ्याचा त्रास होऊ नये असं वाटत असेल तर कांदा कुटायचं, कच्चा कांदा खायला सांगितलेला आहे बघा. जुन्या पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं तर कच्चा कांदा बारीक तुकडे करून भाकरी कांदा बघा, टोपली पिक्चरमध्ये बघितलं लक्षात येऊन जाईल तुमच्या, टोपलीमध्ये भाकरी कच्चा कांदा खाण्याची पद्धत होती. या कांद्याचा रस तुम्ही 1 किंवा 2 थेंब टाकताय आणि जर जाताय उन्हाळ्या दिवसाबाहेर तर तुम्हाला उष्णतेचा किंवा उन्हाळ्याचा त्रास होत नाही. हे सर्व माहिती तुम्ही व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र अवश्य करा आणि शेअर करायला आपल्या मित्रपरिवार, आपल्या परिवारापर्यंत अवश्य शेअर करा, जेणेकरून सर्वांना.